एक थोडा वेळ वाट पाहूया, ज्यांना जॉईन व्हायचंय त्यांना जॉईन होता येईल. एक मिनिटभर वाट पाहूया, त्यानंतर पण सेशन सुरू करूया. Let's start. आपला एक मिनिट झालेला आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Thank you Shobhaji लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. चला, आजच्या दिवसासाठी आपण दहा तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही दहा गोष्टी आहेत त्यासाठी धन्यवाद द्या. हा, तुम्हाला सुद्धा सेम टू you. तुम्हाला सुद्धा सुख, समृद्धी, सौख्य, आरोग्य सगळं काही तुमच्या जवळ राहो, ते सुद्धा हमेशा हमेशासाठी. चला, आपल्या आयुष्यामध्ये मॅजिक रॉक हातात घ्यायचा आहे आणि कारण दीपावलीचं सीझन सुरू आहे, सगळीकडे लक्ष्मी देवीचं आगमन झालेलं आहे, तर आपण त्यासाठी धन्यवाद मानूया लक्ष्मी देवीचे. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये जिथे जिथे मला म्हणजे आठवते, आता दहा गोष्टींसाठीच करायचं आहे कारण वेळ जास्त जाईल आपल्या इथे, त्यासाठी आपल्याला सेशन सुद्धा घ्यायचं आहे. आपण धन्यवाद मानूया त्या पैशाचे धन्यवाद, ज्या पैशाने आपल्याला मदत केलेली आहे. सगळे पैसे आत्तापर्यंत जे काही आपल्याला, जसे आपण या पृथ्वीवर आलेलो आहोत, आपला जन्म झालेला आहे आणि कदाचित आपल्या जन्मापूर्वी सुद्धा जेव्हा आपण आईच्या पोटात होतो, जे काही आपल्याला मिळत होतं ते जर आपल्या आईला मिळालं नसतं, तिच्याकडे पैसे नसते, तर आपलं काय झालं असतं. सगळ्या पैशांसाठी जे काही आपल्याला आजपर्यंत मिळालेलं आहे त्या सगळ्या पैशांचे कोटी कोटी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. डोळे पैशासमोर, सॉरी डोळ्यासमोर पैसे आणा, त्यासाठीच मी माझे डोळे बंद केलेले आहेत. डोळे बंद केल्याच्या नंतर व्हिज्युअलायझेशन छान होतं, त्यासाठी, बस काही नाही.
त्याचं आत्ता सध्या बघा, तुमच्याकडे जर तिजोरी असेल तर तिजोरीत बघा, आत्ता जरी नसतील तरी सुद्धा जसं आपण या पुस्तकात शिकलेलो आहोत, भूतकाळामध्ये जितका काही आपल्याला पैसा भेटलेला आहे त्यासाठी सुद्धा धन्यवाद द्यायचे आहेत. वर्तमान काळामध्ये जेवढा आहे आणि भविष्यातील येणाऱ्या पैशासाठी सुद्धा तुम्हाला धन्यवाद द्यायचे आहेत. जरी आत्ता तुमच्याकडे काही नसेल तरी सुद्धा हे सगळं करायचं आहे. तुमच्या घरातील तिजोरी बघा आणि त्याच्यामध्ये बघा, तुम्हाला हवे तेवढे शंभर, दोनशे, पाचशे जे काही तुम्हाला सगळ्यात जास्त आवडत आहे त्या सगळ्या नोटाची बंडलं गच्च भरलेले आहेत आणि तुमची तिजोरी फुल भरलेली आहे. त्यासाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही जे काही कपडे या दीपावलीमध्ये घेतलेले आहेत त्यासाठी तुम्हाला जे पैसे मिळालेले आहेत त्यासाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जर तुम्ही नवी कार घेतली असेल, घर घेतलं असेल तर त्यासाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जे आपण अंगावर कपडे घातलेले आहेत, घरामध्ये फराळाचं बनवलेलं आहे, जिथे कुठे तुम्ही जर बाहेर गेलेला असाल, ज्या काही गोष्टी तुम्ही आत्ता सध्या करत असाल, दीपावलीला आणलेले फटाके, ज्या काही सेवा तुमच्याकडे तुम्हाला युनिव्हर्सकडून भेटलेल्या आहेत त्या सगळ्या सेवांसाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कारण पैसे तुमच्याकडे आले त्यामुळे हे तुम्ही सगळं करू शकलेले आहात. त्या प्रत्येक गोष्टीसाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही जर नवीन साधी चप्पल सुद्धा खरेदी केलेली असेल, बूट खरेदी केलेले असेल, त्या सगळ्यांसाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला तर आपण सेशनला सुरुवात करूया. तर आजचा आपला I think विसावा हा विसावा दिवस आहे, हृदयस्थ जादू. कृतज्ञता म्हणजे सहृदयतेची जाणीव. जीन बाप्तिस्ट बाप्तिस्ट मॅस्यू सतराशे त्रेचाळीस ते अठराशे अठरा हा त्यांचा जीवन कालखंड आहे. फ्रेंच क्रांती कार्यकर्ता. आत्तापर्यंत तुमच्या हे लक्षात आलं असेल की कृतज्ञता व्यक्त करण्याच्या जादूच्या कोणत्याही कृतीमध्ये मुख्य उद्देश ती भावना तुम्हाला आत मनात तीव्रतेने जाणवणं महत्वाचं असतं. याचं कारण म्हणजे तुमच्या मनात जेव्हा तुम्ही कृतज्ञतेची भावना जास्त प्रमाणात व्यक्त करता तेव्हा बाहेरच्या जगातील ज्या गोष्टीबाबत कृतज्ञता व्यक्त करायची आहे त्यामध्येही वाढ होते. ज्यावेळेस आपण आतमधून कृतज्ञता व्यक्त करतो त्यावेळेस आपल्याला बाह्य जगामध्ये सुद्धा जी गोष्ट आपल्याला हवी आहे तिच्यामध्ये आपल्याला आपोआपच बदल झालेला दिसून येतो. म्हणजे जशी हवी आहे आणि कदाचित त्यापेक्षाही जशी आपल्याला हवी होती त्यापेक्षाही ती चांगली आपल्याला मिळू शकते जेव्हा आपण आपल्या हृदयामध्ये म्हणजे आपल्या आतमध्ये कृतज्ञता व्यक्त करतो.
दीर्घकाळ कृतज्ञतेच कृतज्ञतेचं आचरण केल्यानंतर आपोआपच ती हृदयात खोलवर रुजलेली जाते. मात्र आजच्या जादूच्या कृतीमुळे तुम्हाला त्या पातळीवर पोहोचण्यासाठी नेहमी जेवढा वेळ लागतो ते तुमचे वेळापत्रक कोलमडून पडणार पडणार आहे. आपण जितकं जास्त प्रॅक्टिस करू कृतज्ञतेची, gratitude ची, तितकी जास्त काय होते, आपल्या सेल्सला सुद्धा सवय लागते. जे शब्द आपण सारखे सारखे आपल्या मनामध्ये बोलत असतो त्याचं प्रत्येक शब्दाचं एक व्हायब्रेशन असतं आणि आपल्या मेंदूवर खरं तर याचे ठसे उमटत असतात. जो काही आपण विचार करत असतो तो आपल्या अंतर्मनात हळूहळू हळूहळू जर आपण सतत एकच विचार करायला लागलो तर तो अंतर्मनात झिरपत जातो आणि आपला मेंदूत सुद्धा त्याच्या खोलवर खुणा झालेल्या असतात. प्रत्येक शब्दाची, प्रत्येक वाक्याची एक व्हायब्रेशन असते. हृदयस्थ जादूची कृती ही तुमच्या मनातील कृतज्ञतेबाबतची खोली वाढवण्यासाठी तयार करण्यात आली आहे. त्यासाठी तुमचं मन हृदयाच्या क्षेत्रावर एकाग्र करावं लागेल. आभारी आहे हे जादूचे शब्द जाणून घेऊन उच्चारावे लागतील. वैज्ञानिक संशोधनातून दिसून आलं आहे की कृतज्ञता व्यक्त करत असताना ज्यावेळी तुम्ही हृदयावर लक्ष केंद्रित करता तेव्हा लगेचच तुमचं हृदय जास्त नियमितपणे आणि एकाग्रतेने कार्य करू लागते आणि याचा परिणाम तुमची रोगप्रतिकारक शक्ती आणि आरोग्य सुधारण्यामध्ये होतो. यावरूनच तुम्हाला हृदयाच्या जादूच्या शक्तीची कल्पना येईल. पहिल्यांदा ही कृती करताना तुम्हाला थोडा सराव करावा लागेल, पण असा प्रयत्न करणं फायद्याचंच ठरेल. काही वेळा प्रयत्न केल्यानंतर तुम्हाला ही कृती यायला लागेल आणि दरवेळी तुम्ही जेव्हा ही कृती कराल तेव्हा कृतज्ञता व्यक्त करण्याचं तुमचं प्रमाण वेगानं वाढत वाढतं आहे हे तुमच्या लक्षात येईल. आता आपण जितका जास्त आपल्याला याचा सराव करायचा आहे की आपण जितक्या जास्त खोलवर आपल्या हृदयातून, आपल्या मनातून कृतज्ञता व्यक्त करू. आणि आपल्याला बरोबर आहे सवय नसते. जे ऑथर rhonda byrne यांनी सांगितलेलं आहे की आपण तितक्या खोलवर जाऊन म्हणजे नाही आपण प्रयत्न केले तरी, कारण आपल्याला त्या गोष्टीची सवय नसते, त्यामुळे त्या भावना तितक्याशा अंतर्मनामध्ये आपल्या नसतात, आल्या तरी त्या एक वरवर आलेल्या असतात. ज्या शब्दाच्या म्हणजे आपलं एक थिंकिंगचं पॅटर्न असतं, जे आपण सारखा विचार करतो त्याच्या इमोशन्स, भावना आपल्यामध्ये तयार होतात आणि त्या इमोशन्स, त्या फिलिंग्स आपल्या बॉडीमध्ये म्हणजे सवय असल्यामुळे ती हॅबिट झालेली असते. तशी जेव्हा आपल्याला कृतज्ञतेची, धन्यवाद देण्याची हॅबिट आपल्यामध्ये आपण स्वतःला लावून घेऊ, त्यावेळेस आपल्या बॉडीला, आपल्या माइंडला, आपल्या प्रत्येक सेल्सला आपल्या हॅबिटची स सवय झालेली असते आणि त्याच इमोशन्स, त्याच फिलिंग्स आणि त्याच व्हायब्रेशन आपण जितकं जास्त gratitude देऊ तितक्या जास्त आपल्या आतमध्ये आपल्याला रुजताना दिसतील.
अ, जसं लेखिकेने इथे सांगितलेलं आहे, पहिल्यांदा या सगळ्याचा आपल्याला अ, आणि त्याचा परिणाम तुमची रोगप्रतिकारक शक्ती, आरोग्य सुधारण्यामध्ये सुद्धा होतो. जितकं आप-, आपण जास्त, अ, कृतज्ञ असू तितकं सगळं आपल्या शरीरावर, प्रत्येक बॉडी पार्टवर आपल्याला त्याचा परिणाम दिसून येतो आणि याचा आपल्याला सराव करावा लागणार आहे. कारण आपण जितका जास्त सराव करू तितकी जास्त आपल्याला सवय लागेल. हृदयाच्या जादूची कृती करताना तुमचे मन एकाग्र करा आणि तुमचे लक्ष हृदयाच्या लक्ष केंद्र ल-, क्षेत्रावर केंद्रित करा. तुम्ही तुमच्या शरीराच्या आत चित्त एकाग्र करता करता की बाहेर यानं काही फरक पडत नाही. तुमचे डोळे मिटून घ्या, कारण यामुळे तुमचं मन हृदयावर केंद्रित करणं सोपं जातं. त्याच वेळी मनामध्ये आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. काही वेळा तुम्ही याचा सराव केला की मग तुम्हाला डोळे मिटण्याची गरज पडणार नाही. पण तुम्ही जेव्हा डोळे मिटता तेव्हा तुम्हाला कृतज्ञता वाटत, जास्त कृतज्ञता वाटते, असं सर्वसाधारण नियम आहे. कारण आपले डोळे जे असतात आपल्या अंत म्हणजे आपले जे फाईव्ह, फाईव्ह सेन्सेस आहेत, आप-, मन आखे मन की द्वार होती है, आपला मनाचा म्हणजे दरवाजा आहे. सगळ्यात जास्त आपली नव्वद टक्के एनर्जी जी आहे आपली डोळ्यांमुळे आपण खर्च करत असतो आणि आपण डोळे बंद केले की आपल्याला जे दिसतंय ते आपलं बंद होतं आणि आपलं अंतर्मनावर लक्ष केंद्रित होतं. त्यासाठी तुम्हाला डोळे बंद करायचे आहेत. मी तुम्हाला जेव्हा आपण ho'oponoponoची प्रॅक्टिस करत असते त्यावेळेस सुद्धा सांगते, आपण डोळे बंद केले की आपण व्हिज्युअलायझेशन जास्त करू शकतो. कारण आपलं इकडं तिकडं जे काही आपलं दिसतं, आपलं प्रत्येक आता साधं काही पेपर जरी समोर दिसला तरी त्याच्याविषयी आपण लगेच आपल्या अंतर्मनात डायलॉग सुरू होतात आपले जे काही असतात, काहीही दिसो, साधं फुलपाखरू, साधी माशी जरी दिसली तरी आपले, अ, म्हणजे एक तरी आपण शब्द आतल्या आत बोलतो. आणि हे सगळं बंद करायचं असेल तर डोळे बंद करा. हे सगळं केल्याच्या नंतर आपल्याला आपल्या हृदयावर, अ, लक्ष केंद्रित करायचं आहे आणि जादू हा शब्द आपल्याला उच्चारायचा आहे, जेणेकरून आपल्याला, अ, त्याची सवय लागेल आणि तो आतमध्ये आपला, अ, म्हणजे त्याचे फिलिंग्स आहेत त्या आपल्या आतमध्ये जातील. हृदयाची जादू लवकर घडून येण्यासाठी तुम्ही आणखी काही गोष्टी करू शकता. तुम्ही तुमचा उजवा हात हृदयावर ठेवून त्याच्यावर तुमचं मन एकाग्र करून आभारी आहे हे जादूचे शब्द म्हणू शकता किंवा आभारी आहे हे जादूचे शब्द तुम्ही म्हणत असताना ते तुमच्या मनातून येण्याऐवजी तुमच्या हृदयातून येत आहेत अशी कल्पना तुम्ही करू शकता. अ, rhonda byrne यांनी जसं सांगितलेलं आहे, तुमचा उजवा हात, अ, छातीवर ठेवायचा असा आणि आभारी आहे, धन्यवाद, thank you, जो कुठला आभार व्यक्त करणारा शब्द तुम्ही इथे वापरणार असाल तो आपण बोलल्याच्या नंतर आपण सरासरी आपलं व्हिज्युअलायझेशन काय असतं, thank you, thank you, आणि आपल्याला व्हिज्युअलाइज करायचा आहे तो शब्द आपल्या हृदयामध्ये जात आहे. पण आता याच्या उलट सांगितलेलं आहे लेखिकेने की तो शब्द आपल्या आतमधून बाहेर येत आहे. Thank you, thank you, thank you, धन्यवाद, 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 आभारी आहे, आभारी आहे. जो शब्द तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल, ज्या शब्दासोबत आभार व्यक्त करण्याच्या तुम्ही कम्फर्टेबल असाल, तो आपल्या आतमधून बाहेर येत आहे. छातीवर उजवा हात ठेवायचा, डोळे झाकायचे. सगळ्यात इम्पॉर्टंट स्टेप म्हणजे डोळे झाकणं आहे, त्यामुळे तुमचं व्हिज्युअलायझेशन जास्त चांगलं होईल आणि ही प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे. आजच्या जादूच्या कृतीचा भाग म्हणून तुम्हाला तुमच्या सर्वात महत्त्वाच्या अशा कोणत्या दहा तीव्र इच्छा पूर्ण व्हाव्यात असं वाटतं त्याची यादी करा आणि प्रत्येक इच्छेसाठी हृदयाची जादू करा. प्रत्येक इच्छा मनातल्या मनात किंवा मोठ्याने वाचा. ती प्रत्येक इच्छा वाचून झाली की तुमचे डोळे बंद करा, तुमचे मन हृदयावर केंद्रित करा आणि मन एकाग्र झाले की अगदी हळू हळुवारपणे आभारी आहे हे जादूचे शब्द पुन्हा पुन्हा उच्चारा. तुम्हाला जर मी दिलेल्या सूचना उपयुक्त वाटल्या तर त्यांचा तुम्ही वापर करू शकता. तुमच्या दहाही इच्छांसाठी हृदयाच्या जादूचा वापर केल्यानंतर कृतज्ञतेच्या ज्या खोलीपर्यंत तुम्हाला पोहोचायचे आहे त्यात वाढ झाल्याचे जर तुम्हाला जाणवलेच, पण त्याचबरोबर तुमच्या सर्वोच्च दहा इच्छापूर्तींसाठी तुम्ही कृतज्ञता नाट्यमयरित्या वाढवली आहे हेही तुमच्या लक्षात येईल. दहा इच्छा तुमच्या अशा त्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या असू शकतात किंवा एक एका क्षेत्रातल्या असू शकतात. जसं की हेल्थ, करिअर, रिलेशनशिप, मनी, जे काही तुम्हाला म्हणजे तुम्हाला वाटते की मला याच्यामध्ये सुधारणा घडवून आणायची, त्या दहा गोष्टींची लिस्ट करा आणि त्या दहा गोष्टींसाठी एका शांत ठिकाणी बसायचं आहे. डोळे बंद करा, हृदयावर हात ठेवून आपल्याला त्यासाठी आभार मानायचे आहेत. त्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत आणि आत्ता जसं लेखिकेने सांगितलेलं आहे त्यासाठी आपले हृदयातून thank you, धन्यवाद जे शब्द तुम्ही वापरत आहात ते आपल्या हृदयातून बाहेर येत आहेत आणि आपल्याला ती गोष्ट जी आपल्याला सुधारणा करायची आहे त्या दहा गोष्टी घ्यायच्या आणि त्यासाठी अगदी शांत बसून त्याला धन्यवाद द्यायचे आहेत. तुम्हाला तुमच्या इच्छा लवकर पूर्ण व्हाव्या असं वाटत असेल तर तुम्ही हृदयाची जादू ही कृती तुमच्या इच्छांबाबत चालू ठेवू शकता किंवा जेव्हा कधी जेव्हा तुम्ही कधीही आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारता त्यावेळी हृदयाची जादू करू शकता. अशी दिवसातून दोनदा तुम्ही जर जादूची हृदयाची जादू केली तर त्याचा मोठा परिणाम तुमच्या आनंदी राहण्यावर आणि आयुष्यातील जादूवर दिसून येईल.
आपल्याला हे चालूच ठेवायचं आहे, म्हणजे एक दिवसासाठीच करायचं नाहीये. आणि जितक्या जास्त वेळ तुम्ही हृदयाची जादू कराल तितक्या जास्त वेळ शांत डोळे मिटून व्हिज्युअलायझेशन करून ह्या सगळ्या करून जर तुम्ही ही प्रॅक्टिस करत राहिलात तर हळूहळू तुमच्या इमोशन्स बदलायला लागतील आणि तुमची सगळं बॉडीमधले जे केमिकल रिॲक्शन असतात आपल्या ते सुद्धा हळूहळू सगळं बदलायला लागेल. आणि आपण जितकी जास्त धन्यवाद देऊ तितकं जास्त आपल्याला आनंद मिळायला लागेल, आपण आनंदी राहू. एकदा का तुम्ही हृदयाची जादू काही वेळा करून बघितली की तुमच्या भावनांची खोली वाढलेली तुम्हाला जाणवेल. कृतज्ञतेमुळे भावनेची खोली वाढते. जेवढी एखादी भावना खोलवर रुजते आणि मनापासून तुम्ही ती व्यक्त करता तितक्या विपुल प्रमाणात तुम्हाला गोष्टी मिळत राहतात. जेव्हा ही भावनेची खोली वाढते तेव्हा तुमच्या हृदयाच्या आसपास थरारून टाकणारी भावना, शरीरातून एक आनंदाची लहर उमटल्याची भावना निर्माण होते. तुमचे डोळे अश्रूंनी भरून येतात आणि अंगावर रोमांच येतात. पण एक मात्र नक्की, हृदयाच्या या जादूनं तुम्हाला यापूर्वी कधीही न जाणवलेली शांततेची आणि आनंदाची भावना जाणवू लागेल. आत्तापर्यंत ज्या काही आनंदाच्या भावना आहेत त्या तुम्ही कधी फीलही केल्या नसतील तितका आनंद तुम्हाला अनुभवायला मिळेल. तुम्ही जितकी जास्त कृतज्ञता द्याल, कृतज्ञतेचा सराव कराल तर तुम्हाला इतका आनंद मिळेल जो आजपर्यंत तुम्ही कधीच अनुभवलेला नाहीये. आणि तुम्ही जर एकदा जित खोलवर अर्थ आणि जितकी जास्त आतमधून आपण कृतज्ञता व्यक्त करू, आपल्या भावनांमध्ये बदल झालेला असेल आणि तितक्या जास्त गोष्टी मी तुम्हाला परत परत सांगितलेलं आहे, कारण पुस्तकात जसं दिलेलं आहे हे काही माझ्या मनाने मी सांगत नाही. जितकी जास्त आतमधून आपल्या फिलिंग्स जेन्युइन असतील तितक्या जास्त फास्ट गोष्टी आपल्याकडे येणार आहेत. आणि शब्द, नुसते शब्द आपल्याला म्हणजे बोलायचे नाहीत, त्या शब्दांच्या फिलिंग्स आपल्या आतमध्ये आल्या पाहिजेत आणि या फिलिंग्समुळेच खरी जादू आपल्यामध्ये निर्माण होणार आहे. कारण त्या फिलिंग्स आपल्या जादूला, आपल्या इच्छित गोष्टींना आपल्याकडे आणण्यासाठी चुंबकचं काम करणार आहेत. लोचुंबक, ज्याला आपण मॅग्नेट म्हणतो. आपल्या फिलिंग्स आपल्या जादूला आणण्या, आपल्या इच्छित गोष्टींना आपल्याकडे खेचून आणण्यासाठी फिलिंग्स आपल्या मॅग्नेटचं काम करतात. जर तुमच्या अंतर्मनामध्ये फिलिंग्स नसतील तर तुमच्याकडे तितक्या फास्ट गोष्टी अट्रॅक्ट होणार नाहीत. जादूची कृती क्रमांक वीस, हृदयस्थ जादू. तुम्हाला मिळालेल्या वरदानांची मोजणी करा. दहा वरदानांची एक यादी तयार करा. प्रत्येक वरदानानंतर तुम्हाला त्याबद्दल कृतज्ञता का वाटते ते लिहा. तुमची यादी परत एकदा वाचा. प्रत्येक वरदान वाचल्यानंतर त्याबद्दल शक्य असेल तेवढी कृतज्ञता व्यक्त करा आणि आभारी आहे, आभारी आहे असं म्हणा.
तुमच्या हृदयाभोवती तुमचं मन आणि तुमचं लक्ष केंद्रित करा. तुमचं मन ज्यावेळी तुम्ही तुमच्या हृदयावर एकाग्र करता त्यावेळी डोळे मिटून घ्या आणि मनातल्या मनात आभारी आहे, आभारी आहे जादूचे शब्द म्हणा. अशा दहा गोष्टी निवडा तुमच्या आयुष्यातील, कुठल्याही क्षेत्रातील असू शकतील, एका किंवा वेगवेगळ्या डिफरंट केल्या तरी सुद्धा चालतील. त्या गोष्टीसाठी तुम्ही का आभारी आहेत हे लिहून काढायचं आहे आणि लिहिल्याच्या नंतर ते नुसतं ठेवायचं नाही, तर ते वाचायचं आहे. जर शक्य असेल तर मोठ्याने वाचा. बऱ्याचदा शक्य नसतं काही काही जणांना मोठ्याने वाचणं. ठीक आहे, तुम्ही मनात वाचा आणि ते वाक्य पूर प्रत्येक वाक्य पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्ही त्यासाठी का आभारी आहे, दहा वाक्य कमीत कमी दहा लिहायचे आहेत. जितकं जास्त लिहाल तितकं अधिक चांगलं. आणि त्या प्रत्येक वाक्याच्या शेवटी तीन वेळेस आभारी आहे, आभारी आहे, thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद यापैकी कुठलाही शब्द तुम्ही वापरू शकता. आणि आता आपल्याला ते फील, आपल्यामध्ये फिलिंग्स आल्या पाहिजेत असं आपल्याला ते बोलायचं आहे. आणि आजचा जो हृदयाची जादूचा अभ्यास आहे तो आपल्याला करायचा. लेखिकेने जसं सांगितलेलं आहे, हृदयाच्या भोवती आपलं मन आणि लक्ष केंद्रित करायचं, डोळे मिटायचे आणि एकाग्र मन करून मनातल्या मनात आभारी आहे, आभारी आहे हे जादूचे शब्द प्रॅक्टिस करायचे आहेत. आणि व्हिज्युलाइज करा की आभारी आहे, आभारी आहे, thank you, thank you हा शब्द हात ठेवून आपलं आपण बोलतोय आणि आपल्याला फील होतंय असं नाही व्हिज्युलाइज करायचं. तो शब्द धन्यवाद शब्द हा बघा आणि तो आपला हृदयाच्या आतमधून बाहेर येत आहे हे बघा, धन्यवाद, धन्यवाद. आणि त्या शब्दामुळे ज्या त्याच्या फिलिंग्स आहेत, त्या ज्या व्हायब्रेशन आहेत, त्याच्यामुळे आपल्या बॉडीमध्ये, आपल्या शरीरामध्ये, मन, शरीर सगळ्यामध्ये अगदी आनंदी, उत्साहित, आपली प्रत्येक सेलमध्ये एनर्जी आहे आणि आपण त्यामुळे खूप एक्सायटेड झालेलो आहोत. हे सगळं व्हिज्युलाइज करायचं आहे आणि ह्या फिलिंग्स आपल्या आतमध्ये आपल्याला क्रिएट करायच्या आहेत. तुमच्या सर्वोच्च अशा दहा तीव्र इच्छांची यादी तयार करा. प्रत्येक इच्छा वाचून, हा हे नाही झालेलं नाही, वाचून हृदयाभोवती तुमचे मन एकाग्र करा, डोळे मिटा आणि परत एकदा हळुवारपणे आभारी आहे हे शब्द बोला. दहा तुमच्या इच्छा काढा ज्या आज तुम्हाला वाटतंय की पूर्ण व्हाव्यात, त्या पूर्ण झालेल्या आहेत हे आपल्याला व्हिज्युलाइज करायचं आहे. ते सुद्धा शांत ठिकाणी बसा, डोळे बंद करा आणि हे तुम्हाला म्हणजे मिळालेले आहेत ह्या गोष्टी हे व्हिज्युलाइज करत धन्यवाद द्या. आणि त्यामध्ये आजचा जो आपला अभ्यासक्रम आहे हृदयाची जादू, तो आपल्याला याच्यामध्ये समाविष्ट करायचा आहे. आज झोपी जाण्यापूर्वी रात्री तुमचा जादूचा दगड एका हातात घ्या आणि दिवसभरात घडलेल्या सगळ्यात चांगल्या गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करून आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. आणि संध्याकाळी झोपण्यापूर्वी आपल्याला अ, दिवसभरामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत, आज तुम्हाला वाटतंय की ही गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये खूप छान झालेली आहे, त्या सगळ्या आठवा. म्हणजे ज्या दुसऱ्या की आता म्हणजे आपण काही गोष्टींना टॉपला ठेवू आणि काही थोडं त्याच्या मध्यंतरी आणि थोडं खाली की हां, ही ही गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये आज खूप चांगली झालेली आहे, तर त्याच्याबरोबर सगळ्या गोष्टी सुद्धा आठवायला लागतील, त्या गोष्टींना सुद्धा धन्यवाद द्यायचे आहेत. पण लेखिकेने इथे जसं सांगितलेलं आहे की तुम्हाला जी वाटते की सगळ्यात मला आज ही गोष्ट माझ्यासाठी चांगली झालेली आहे, त्या गोष्टीसाठी डोळे बंद करा आणि जितकं जास्त तुम्हाला खोलवर आतमधून तुम्हाला धन्यवाद देता येईल तितकं जास्त तुम्हाला त्यासाठी धन्यवाद द्यायचा आहे. तर हा आजचा जादूचा अभ्यास होता, म्हणजे कृती होती आजचा ॲक्शन प्लॅन दहा गोष्टींची. पहिलं दहा गोष्टींची यादी करा, त्यासाठी धन्यवाद द्या. दुसरं आणि तिसरं आणि चौथं जे आपण आजचं हृदयाचं अभ्यास शिकलेला आहे जादूचा, तो आपल्याला करायचा आहे. तुमची दहा गोष्टींची इथे सुद्धा यादी करायची, त्या पूर्ण झालेल्या आहेत. हृदयावर हात ठेवा, डोळे ठिकाणी एका शांत ठेवून बसा, सॉरी एका ठिकाणी शांत ठिकाणी डोळे मिटून बसा आणि त्यासाठी आपल्याला आभार मानायचे आहेत आणि आपला मॅजिक रॉक जो आहे तो हातात घेऊन ज्या गोष्टी आज चांगल्या झालेल्या आहेत त्यासाठी धन्यवाद माना. तर हे आज तुमचं असाइनमेंट आहे. तुम्हाला आजचा धडा कसा वाटला आणि तुम्ही याच्यातून काय काय शिकला आणि काय करणार आहात तुम्ही? आपल्याला हे कंटिन्युअस जादूचा अभ्यास करायचा आहे, फक्त आजच्या पुरतं किंवा ज्या सेकंदापुरतं आपण वाचतोय तितक्या पुरतं करायचं नाहीये. कारण तुम्ही म्हणजे कंटिन्यू अभ्यास ठेवला, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या जर कंटिन्युअसली करत राहिला तरच तुमचं लाईफ चेंज होणार आहे, नाहीतर नाही. उद्याचा अभ्यासक्रम आपला एकवीस दिवसाचा आहे, एकवीसवा दिवस असेल, भव्य दिव्य परिणाम. तर आता आपले आपल्या प्रवासाचे अठ्ठावीस दिवसाच्या आपले फक्त आठ दिवस म्हणजे या पुस्तकातील राहिलेले आहेत सेशनचे ऑक्टोबर महिन्यातील. आजचा व्हिडिओ जर काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही लाईव्हचं सेशन जेव्हा व्हिडिओ स्ट्रीम होईल त्यावेळेस कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता. आणि हो, तुम्हाला आता मॉर्निंगला जे कम्फर्टेबल नव्हते तुम्ही तुमच्याकडे म्हणजे ज्यांकडे व्हिडिओ पोहोचेल आता स्ट्रीम झाल्याच्या नंतर आणि आत्ता जे लाईव्हला आहेत ते सुद्धा सांगू शकतात की आत्ता आपलं येणाऱ्या नेक्स्ट मंथमधलं जादूचं सेशन तुम्हाला संध्याकाळी म्हणजे ऐकायला आवडेल की सकाळी आवडेल किंवा वेळ बदलली तरी सुद्धा चालेल. कारण सकाळी या सेशनसाठी बरेच जण कम्फर्टेबल नव्हते, कारण प्रत्येकाचे वेगवेगळे ॲक्शन सगळं काही आपलं वेगवेगळं आहे, त्यासाठी जे कम्फर्टेबल नव्हते. बघूया जितक्या जास्त कमेंट येतील तो वेळ ठरवण्यात येईल. जादूचं नेक्स्ट महिन्यातलं बुकचं जे सेशन आहे आपलं परत अठ्ठावीस दिवसाचं, त्याची वेळ तुम्ही सांगा, जितक्या जास्त कमेंट येतील तो वेळ ठेवण्यात येईल.
लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी आयुष्यात ह्या दीपावलीतील सगळ्या गोष्टी परिपूर्ण होत आणि हो तुमच्या मनातले जाळे जे काही आपण जुने विचार करत आहोत ते जरूर काढा. नुसती दिवाळी आनंदाने साजरी करायची नाहीये. जे काही आपल्या मनामध्ये आपण चुकीचे विचार पकडून बसलेलो आहोत ते सगळे आपल्याला काढून टाकायचे आहेत आणि आपली आतमधली पूर्ण क्लिनिंग करून आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. Okay, thank you so much once again and let's end the session.